आता सातारच्या खणआळीत कोणतीच खरेदी नाही. साताऱ्यातील गणेश मंडळाने मिरवणुकीतून व्यापाऱ्यांना दिला संदेश. बहिष्काराचे बॅनर दाखवत आगमन मिरवणूक बंदीचा नोंदवला निषेध. सातारा शहरातील गांधी मैदान ते खनाळी परिसरापर्यंत कोणत्याही मंडळांना गणेश आगमन मिरवणुकीची परवानगी देण्यात येणार नाही, असा आदेश काही दिवसांपूर्वी साताऱ्यातील शाहूपुरी पोलिसांनी काढला होता. त्यामुळे या परिसरात गणेश आगमन मिरवणुकीला बंदी असणार हे स्पष्ट झाल्यानं ज्या व्यापाऱ्यांमुळे ही बंदी घालण्यात आली त्या खनाळीतील व्यापाऱ्यांना आता मंडळातील कार्यकर्त्यांनी देखील धडा शिकवण्याचं ठरवलंय. आगमन मिरवणुकीला घातलेल्या बंदीचा निषेध करत यापुढं आता खनाळीतील कोणत्याही व्यापाऱ्याकडून कसलीच खरेदी करायची नाही असा अघोषित फतवाच त्यांनी मंडळातील कार्यकर्त्यांना काढलाय आणि त्याचेच बॅनर खनाळीत व्यापाऱ्यांना दाखवत त्यांच्याप्रती असलेला संताप या बॅनरच्या माध्यमातून व्यक्त केला. व्यापाऱ्यांना डॉल्बीच्या आवाजाचा आणि वाद्यांच्या आवाजाचा त्रास होतो म्हणून शाहूपुरी पोलिसांनी हा निर्णय घेतल्याची चर्चा सातारा शहरात जोरात सुरू आहे. व्यापाऱ्यांमुळे शाहूपुरी पोलिसांनी हा निर्णय घेतल्याचा कयास सातारा शहरातील मंडळाचा झाल्यानं त्यांनी प्रत्युत्तर म्हणून या व्यापाऱ्यांचा बहिष्कार करण्याचं ठरवलंय. साताऱ्यातील गणेश मंडळांनी खनाळी परिसरातील असलेल्या कोणत्याही व्यापाऱ्याकडून कोणतीही खरेदी करायची नाही असा निर्णय घेतला. त्याच निर्णयाचे बॅनर आगमन मिरवणुकीत झळकवून खानावळीतील व्यापाऱ्यांना तसा इशारा देखील दिलाय. त्यामुळे साताऱ्यात आता व्यापारी विरुद्ध गणेश मंडळाचा वाद चांगलाच उफळलाय. शाहूपुरी पोलिसांनी व्यापाऱ्यांच्या फायद्यासाठी घातलेली बंदी आता व्यापाऱ्यांच्या अंगलट आल्याचं दिसू लागलंय. मंडळांनी व्यापाऱ्यांच्या विरोधात घेतलेल्या निर्णयाचा मोठा तोटा व्यापाऱ्यांना आता सहन करावा लागणार आहे.